श्रीरामपूर शहरातील व्यापाऱ्यांनी आज एकत्र येत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवली आहे. हे बंद विस्थापित व्यापाऱ्यांच्या समर्थनार्थ पुकारण्यात आले असून शहरातील दुकानदार पुनर्वसन समितीच्या नेतृत्वाखाली व्यापारी एकवटले असून महात्मा गांधी पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू आहे. श्रीरामपूर शहरात अतिक्रमण मोहिमेच्या नावाखाली अनेक छोटे दुकानदार विस्थापित झाले. या व्यापाऱ्यांना त्वरित पुनर्वसन मिळावे अशी मागणी सातत्याने केली जात आहे. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्याने आता व्यापारी रस्त्यावर उतरले आहेत. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असा निर्धार व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातील व्यापाऱ्यांनी बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. बाजारपेठा ओस पडल्या आहेत, दुकाने बंद आहेत आणि व्यापारी संघटनांचा पाठिंबा वाढत आहे. आता सर्वांच्या नजरा आहेत प्रशासनाच्या निर्णयाकडे. विस्थापित व्यापाऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
व्यापाऱ्यांना पोट भरण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात पाच फुटाची जागा. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचा व्यापाऱ्यांना न्याय. कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली या ठिकाणी श्रीरामपूर श्रीरामपूर नगरपालिकेने अतिक्रमण काढून या ठिकाणचा व्यापारी उद्ध्वस्त केला आहे. तर त्या व्यापाऱ्याला न्याय मिळाल्यासाठी आम्ही या ठिकाणी बारा फेब्रुवारीपासून धरणे andolan आयोजित केले होते, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं एकोणीस फेब्रुवारीपासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आज तीन तीन दिवस झाले या ठिकाणी व्यापारी लोकांची तब्येत खालावलेली आहे, म्हणून या ठिकाणी श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं श्रीरामपूर बंदची हाक दिली होती. तर त्या श्रीरामपूर बंदला या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवून या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आता या ठिकाणी माझी सरकारला आणि नगरपालिकेला एकच विनंती आहे का तुम्ही या ठिकाणी पुनर्वसन करणार असा शब्द दिलेला आहे, परंतु पुनर्वसन करताना त्यावेळेस करताना पण आज रोजी या ठिकाणी सर्वसामान्य जो व्यापारी आहे त्याची पोट भरण्याची पंचायत पडलेली पंचायत झालेली आहे. त्याच पद्धतीने त्याची आरोग्याची समस्या असेल, त्याचा त्याच्या कर्जाचा डोंगर असेल, त्याच्यातून सावरण्यासाठी त्याला रोजीरोटी मिळणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला नगरपालिकेकडे विनंती आहे का आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात पाच फुटाची जागा द्यावी, तर त्यासाठी आमचं या ठिकाणी उपोषण आहे. जर समजा त्याला या ठिकाणी पुनर्वसन करून तात्पुरत्या स्वरूपात पाच फुटाची जागा दिली नाही तर या ठिकाणी आम्ही उग्र स्वरूपाचं andolan छेडणार आहोत. कारण या ठिकाणी आपण बघितलं का एक तर धंदे नाही आणि धंदे नाही त्याच्या दुकान उद्ध्वस्त केली. या लोकांनी या वयामध्ये कामधंदा करायचा कुठला, कुठं कामाला जायचं, पोट भरायचे कसे, आपल्या लेकरा बाळांना शिक्षण द्यायचं कसं, म्हणून या ठिकाणी सरकारने गांभीर्याने घेऊन या ठिकाणी त्वरित न्याय द्यावा अशी या ठिकाणी आमची श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं विनंती आहे आणि इशारा देखील आहे. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.